सन्मान्य अध्यक्ष महोदय, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री यांनी आपल्यासमोर त्यांनी त्यांच्या कार कारकिर्दीमधला अकरावा अर्थसंकल्प मांडलेला आहे. आता जयंतराव पाटील सन्माननीय यांचं भाषण झालं, यांनी त्याच्यावर काही टीका टिप्पणी केली. त्यांनी सुद्धा दहा अर्थसंकल्प मांडलेले आहेत. आता त्यांना सुद्धा माहिती आहे, काही वेळा त्यांनी सांगितलं, मला सुरुवातीलाच सांगायचं आहे की या बाबतीमध्ये चांगलं काम असलं तरी विरोधी पक्ष नेते किंवा विरोधी पक्षाचे सन्मान्य सदस्य हे विरोध करणार, पण त्यातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या एक व्हिसल ब्लोअर म्हणून जे की जागा करण्याची एक पद्धत आहे की बा आपण कुठे चाललोय याच्याकडे अधिक लक्ष जे आहे वेधण्याचं काम जे आहे सदस्य करत असतात. त्यामुळे त्याची गांभीर्यानं दखल घेणं हे सुद्धा आवश्यक आहे असं मला वाटतं. जयंतराव पाटलांनी सांगितलं की अरे बाबा हे तुम्ही पैसे दिले ते एस सी आणि एस टीच्या याच्यातून सुद्धा पैसे काढले दिले, याच्यापूर्वी किती आपणच जे आहे किती वेळा असं केलेलं आहे की एखादी वेगळी योजना आली तर आपण ते पैसे जे आहेत त्यांच्यासाठी जे आपण घेतो ते पैसे त्या भागामध्ये वापरतो आपण. आता याच्यामध्ये त्यांनी वापरले असते. तुम्ही आता सांगितलं काय की मला तुम्ही सांगा की एवढे पैसे लोकांचे द्यायचे राहिले. अहो आज नाही, मी आज अनेक वर्ष पाहतोय, दरवर्षी जे आहे हे कंत्राटदारांचे पैसे द्यायचे राहतात आहे, पीडब्ल्यूडीचे मग पुढे ऑनगोईंग ते सुरू राहत आहे, थोडे मागचे दिले जातात. आता असं एकतरी वर्ष मला दाखवा की आता सगळे पीडब्ल्यूडीचे जेवढी कामं झाली त्याचे पैसे तुम्ही सगळे देऊन टाकले नाही, म्हणून तर सांगितलं. आणि दहा अर्थसंकल्प मांडले आहेत म्हणून मी त्यांना हा नाही, पूर्वी पूर्वीची गोष्ट वेगळी. पूर्वी जरा काय म्हणतात कर्ज झालं तर फार आठ मला माहिती आठवतं की एकोणीसशे शहाण्णव मध्ये बीजेपी आणि शिवसेनेचं सरकार होतं आणि त्यावेळेला पहिल्यांदा जे आहे कर्ज हा विषय आला आणि मी विरोधी पक्षनेता होतो वरच्या हाऊसमध्ये आणि मी सांगितलं की महाराष्ट्र जो आहे हा कर्जाच्या विळख्यामध्ये चालला आहे. त्यावेळेला त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं होतं की कर्ज घेतलं नाही तर विकास कामं होणारच नाहीत आपले, विकासासाठी कर्ज हे घ्यावंच लागेल. हे त्यावेळेचे स्वर्गीय सन्माननीय मुख्यमंत्री मनोहरपंत जोशी यांनी मला त्याने त्यावेळेला उत्तर दिलं होतं. पण त्यानंतर जे आपण पाहतो की हे सगळं वाढतंय हे तर खरंच आहे.
खरं म्हणजे आम्ही सुद्धा थोडंसं काळजीत होतो की एवढं टेन्शनमध्ये की बा आता ह्या लाडकी बहिणीचे हे सगळं वाढलेलं आहे, त्यामुळे इतर सगळ्या डिपार्टमेंटना पैसे मिळणार की नाही. पण तसं काही जयंतराव झालेलं नाही. याचं कारण असं आहे की आपण पाहतो आहोत की नाही, नाही उत्तराचं भाषण नाही, तुम्ही जे तुम्ही हे पुढे पुढे मी बोलतो ना, पुढे काय बोलायचं आहे ते तुम्ही अगोदर जे बोलता, आता तुमच्या लाईनमध्ये आलेलो आहे ना. अहो वीस हजार कोटी रुपये त्यांनी ठेवलेत ना पीडब्ल्यूडी साठी, आरडीडी साठी साडे अकरा हजार कोटी ठेवलेले आहेत, ऊर्जासाठी साडे एकवीस हजार कोटी ठेवलेले आहेत. दोन्ही बाजूने आपण बोलणार आहोत, खर्च का झाला नाही आणि कर्ज का वाढलं. आता खर्च का झाला नाही तर दोन निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये चार सहा महिने जे आहे खर्च करू शकलो नाही म्हणून खर्च झाला नाही. परंतु त्याच वेळेला जे आहे आपण हेही सांगितलं की तुम्ही आता तेहतीस हजार कोटी दिले आणि छत्तीस हजार कोटी ठेवले. शेवटी हा तुम्हाला कल्पना आहे, अंदाज आहे ना, कमी जास्त झालं तर संख्या संख्या काही कमी आता जास्त होणार असं काही मला वाटत नाहीये, कारण त्यांनी जे कमी व्हायचं आहे त्यांनी स्वतःहून त्याच्यातून काही काही लोकांनी माघार घेतलेली आहे. पण याच्यामध्ये काही चांगली कामं सुद्धा झालेली आहेत. आता हे सात लाख सत्तावन्न हजार पाचशे पंच्याहत्तर कोटी चौऱ्याण्णव लाख तेवीस हजार रुपयाचा अर्थसंकल्प, त्याच्यामध्ये सात लाख वीस कोटी रुपये खर्चासाठी आहे. आता ह्या सगळ्या जरी हे खर्च जरी वाढले असले लाडकी बहिणीसारखे, तरी शेतकरी, महिला, युवक यांच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा आपण केलेल्या आहेत. पण एक मी ज्यावेळेला पाहायला गेलो आणि आपण जे म्हटलं की ह्या राज्याचं तेवीस चोवीसचं दरडोई उत्पन्न दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे एक्क्याऐंशी आणि चोवीस पंचवीसचं दरडोई उत्पन्न अपेक्षित पुढे तीन लाख नऊ हजार तीनशे चाळीस आहे. पण मी जेव्हा इतर राज्याचं पाहतो जयंतराव, त्यावेळेला तेलंगणाचं आजचं जे आहे दरडोई उत्पन्न तीन लाख छप्पन हजार पाचशे चौसष्ट रुपये आहे एक नंबरला. दोन नंबरला कर्नाटक आहे तीन लाख बत्तीस हजार नऊशे सव्वीस रुपये. तीन नंबरला तामिळनाडू आहे तीन लाख पंधरा हजार दोनशे वीस रुपये. चार नंबरला गुजरात आहे दोन लाख सत्त्याण्णव हजार सातशे बावीस रुपये. आज आपण जे आहेत दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे पाचवा नंबरवर.
तर अशा रीतीनं जे आहे हे हे सुद्धा ज्या मी जेव्हा पाहतो त्यावेळेला वाटतं की आपण जे म्हणतो की महाराष्ट्रामध्ये असं आहे, तसं आहे, तसं आहे, परंतु मूळ जे आपण जे इतरांबरोबर ज्या वेळेला आपण पाहतो त्यावेळेला असं वाटतं की अरे आपण मागे का पडतो आहोत. अशा दोन चार गोष्टी ज्या आहेत की ज्याच्यामध्ये आपण इतरांच्या तुलनेमध्ये मागे, कारण महाराष्ट्र हा पहिल्यांदापासून पहिल्याच क्रमांकावर असला पाहिजे असा आमचा सगळ्यांचा आग्रह आहे, सरकारचा आहे, आमचा आहे, सगळ्यांचा आहे. आणि म्हणून तुम्ही सांगितले हेही बरोबर आहे. महसुली तूट जी आहे ही वाढलेली आहे पंच्याण्णव पंचेचाळीस हजार आठशे नव्वद कोटी एवढी. कर्जाचा आकडा सुद्धा नऊ लाख बत्तीस हजार दोनशे बेचाळीस कोटी. आपण व्याज फक्त जे आहे ते चौसष्ट हजार सहाशे एकोणसाठ कोटी रुपये आपण व्याज फक्त भरतो आहोत. हे खरं आहे. आपण हे जे व्याज आपण जे आहे भरतो आहोत आणि कर्ज आपण जर पाहिलं तर आज प्रत्येकाच्या डोक्यावर पाच हजार चाळीस रुपये एवढं व्याज येत आहे आणि कर्ज जे आहे प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर बहात्तर हजार सहाशे बेचाळीस रुपये एवढं कर्ज आहे. हे खरं आहे की सकल उत्पन्नाच्या जे आहे आपलं कर्ज जे आहे साधारण जे कर्ज जे आहे आणि आपली लोकसंख्या हे असं झालं तर हे असं आहे पंचवीस टक्के कर्ज जे आहे सकल उत्पन्नाच्या असावं. आता आपण मला वाटतं साधारणपणे अठरा बिंदूच काहीतरी पोहोचलेलं एकोणीस टक्क्यापर्यंत आहे आता. आणि यांनी सांगितल्याप्रमाणे हे खरं आहे की एम एस आर डी असेल, एम एम आर डी असेल किंवा इतर जे आहेत त्यांचे अर्थसंकल्प कधी आपल्याकडे काही येत नाहीत, परंतु त्यांचे सुद्धा जे आहेत खर्च जे आहेत हे फार मोठे आहेत. हे जर हा हे तर बरोबर आहे, गॅरंटी जर घेतल्याशिवाय जे आहे तुम्हाला पैसे कोण देणार. आणि यामध्ये जे आहेत हे <laughs> आता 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 परत असं असं काय कारण आहे. हे जर पाहिलं तर फार हा जो पण आपण जे म्हणतो तेव्हा मी इतरांचं जेव्हा पाहिलं किंवा इतरांची काय परिस्थिती आहे, आता तुम्हाला सांगतो असं आहे की तुम्ही म्हणाल की सरकारची बाजू घेतो. पंजाब चव्वेचाळीस टक्के आहे, आपण अठरा बिंदू सगळं काय आहे, पंजाब चव्वेचाळीस टक्के, अरुणाचल प्रदेश चाळीस टक्के, पश्चिम बंगाल छत्तीस टक्के, राजस्थान छत्तीस टक्के, बिहार छत्तीस टक्के, आपल्यापेक्षा कमी फक्त गुजरात आहे हो पंधरा टक्के सकल उत्पन्नाच्या समोर कर्ज.
मग मला असं वाटतंय की आपण एवढे जे घाबरतो, घाबरायलाही पाहिजे. बरोबर आहे तुमचं म्हणणं की पंचवीस टक्क्याच्या वरती जाताच कामा नये, आपण पंचवीस टक्क्याजवळ येतोय, इतर तेवढे तीस टक्के चाळीस टक्के डेट ट्रॅपमध्ये गेलेले आहेत, तेवढं आपण जाताच कामा नये, हे तुमचं म्हणणं बरोबर आहे. पण देशामधली ही परिस्थिती काय सांगते? आणि म्हणून आपण त्यांची त्यांची ही परिस्थिती आहे म्हणून आपण फार आनंद किंवा समाधान मानण्याचं कारण आहे, मला काही कारण वाटत नाही, हे बरोबर पण नाही. अध्यक्ष महोदय जे आहे की अरे नाही करू शकत ना, थोडं तिकडून बोलायला पाहिजे, थोडं इकडून बोलायला पाहिजे, कारण तुमच्या बाजूने हा इकडे बसलो म्हणून थोडं तुमच्या बाजूने, आणि सरकार पक्षामध्ये असल्यामुळे थोडं सरकारच्या बाजूने बोलायला लागतंय. तर अध्यक्ष महोदय, मी <laughs> हे तुम्ही मला
सहा वाजता सभागृहाची कामकाजाचा वेळ वाढवा. कामकाज संपेपर्यंत.
अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की या
त्यांना विचारू ना तो बिझनेस काय बिझनेस काय काय न्यायचा.
M M R D M S R D सीचं जे आहे कर्ज जे आहे, जे आता कामं सुरू आहेत त्यांची तीन लाख सत्याहत्तर हजार ब्याण्णव कोटीची M S R D C आणि एम एम आर डी एची एक लाख तीन हजार पाचशे चौतीस कोटी, अजून ते कामं आणखी वाढणार आहेत. आता याची सुद्धा आपण जर हमी दिली देणार आणि ते जर पकडलं तर मग आपल्यावरची जी आहे जबाबदारी जी आहे वाढते आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आर्थिक पाहणी अहवालाच्या मध्ये कृषी कृषी क्षेत्रामधली जे आहे ग्रोथ रेटच्या बाबतीमध्ये चांगलं म्हटलेलं आहे आणि हा ग्रोथ रेट जो आहे हा आठ बिंदू सात आहे आपला. उद्योगाचा जो आहे हा मात्र जो आहे थोडा कमी आहे, चार बिंदू नऊ आहे. आणि देशाचा विकास दर उद्योगाचा, मी काही चुकत नसेल तर जयंतराव, सहा बिंदू पाच टक्के आहे. पण उत्पन्नाच्या बाबतीमध्ये पाहिलं, हा ग्रोथ रेट जो आहे आपला कमी झाला उद्योगाचा, पण उत्पन्न जे उद्योग क्षेत्रातून आपल्याला मिळालं ते सात लाख अठ्ठेचाळीस कोटी नऊ अठ्ठेचाळीस हजार नऊशे पंचवीस कोटी आहे आणि कृषी क्षेत्रातून तीन लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे सत्याऐंशी कोटी. म्हणजे उद्योग क्षेत्रातून येणारा आवक जी आहे आपल्याकडे ही मोठी आहे, हे आपल्याला मान्य करावं लागतं. परंतु हे महत्वाचंच आहे, कारण आज सुद्धा शेतीवर जे आहे साठ टक्क्यापेक्षा जास्त लोक अवलंबून आहेत. त्यामुळे त्यांना आपण अधिक त्यांच्याकडे लक्ष देणं, अधिक त्यांना जे आहे कर्ज पुरवठा करणं हे आवश्यक आहे. एकतर अनेक अस्मानी सुलतानी या सगळ्या कष्टातून ते जातात. अवकाळी पाऊस, पाऊस नाही, भाव पडले. कांद्याच्या बाबतीत कालच मी आम्ही बोललो की काय परिस्थिती आहे. आणि अशा वेळेला जो आहे त्या कृषी क्षेत्रामध्ये कर्जाचा वाटा जो आहे आपल्याला जेवढा अधिक त्यांना मदत करता येईल तेवढी मदत जी आहे आपल्याला करायला पाहिजे. आपण अध्यक्ष महोदय, आतापर्यंत सहा लाख कोटी पंच्याहत्तर पंचेचाळीस हजार कोटींची विदेशी गुंतवणूक आपल्याकडे आहे. आणि आता ह्या वर्षी मुख्यमंत्र्यांची जो टीम गेली त्यांनी जे सांगितलं पंधरा लाख कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक येते.
मुनगंटीवार साहेबांची मिनिस्टर साहेबांची त्यांचं काय मग सूचना केली तर मंत्री महोदयांनी निरोप
आता आपण ताबडतोब त्यानंतर विचारलं की मग ते पंधरा लाख कोटी रुपये आले मग काय झालं काय?
निरोप देऊन ठेवतो.
अरे आत्ता ते आता आले, ते येतील, त्यांचे जे आहेत कामं सुरू होतील, मग त्यांना रोजगार मिळेल, मग त्याच्यातून राज्याची जी आहे आर्थिक स्थिती वाढेल.
मोगल नाही आहे का बसायला? बसायला कोणी आहे?
पण आपण त्यांना विचारतो पंधरा लाख कोटी आले असं म्हणतात, मग अशी परिस्थिती कशी? हे जे आहे ते काही बरोबर नाही. महाराष्ट्रामध्ये स्टार्टअप सगळ्यात अधिका अधिकाधिक आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि आणखीन काही सवलती किंवा अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून निर्माण झालं तर महाराष्ट्रात अजूनही नवीन नवीन स्टार्टअप जे आहेत तयार होतील. आपण राज्यातील कृषी पंप ग्राहकांना साडेसात एच पी पर्यंत मोफत वीज देतो आहोत. सौर कृषी वाहिनी योजना दोनच्या माध्यमातून आपण सौर ऊर्जेचे प्रकल्प सुरू करतो आहोत. आता यातून सुद्धा जे आहे शेतकऱ्यांना दिवसा निश्चितपणे वीज मिळेल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. काल परवा सुद्धा काही आणि आपण सुद्धा म्हणालात उपमुख्यमंत्री महोदय की कोकणात उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून चोपन्न बिंदू सत्तर टीएमसी पाणी गोदावरी खोऱ्यामध्ये एकूण येईल. मी आज पंधरा वर्ष याच्यासाठी म्हणतो, एकदा तर वेलमध्ये जाऊन बसलेलो होतो, आठवतं आपला. कारण मराठवाड्याला जर पाणी आपल्याला द्यायचं असेल तर अध्यक्ष महोदय दुसरा काही मार्गच नाही. ते जे पाणी जे आहे पश्चिमेकडे वाहून जाणार किंवा इतर राज्यात जाणार तेच पाणी आपल्याला इथे आणलं पाहिजे, हे मी सातत्यानं सांगतो. जयंतराव आपल्याकडे खातं असताना आपल्याला सुद्धा सांगितलं होतं, एक लाख कोटी रुपये लागले तरी हरकत नाही, ते कर्ज घ्या, परंतु जे आहे हे पाणी तुम्ही उचला. ते जे ना काय ते कालेश्वरम अमुक तमुक किती पाणी उचललं सगळं. आपल्याला त्याच्यापेक्षा कमी उंचीचं पाणी आहे ते उचलायला पाहिजे आणि ते काम आता आपण ते सुरू करतोय. बरं, त्याच्यासाठी मी काल सुद्धा सांगितलं की तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे मांजरपाडा धरणाच्या माध्यमातून जे आहे बोगदा वगैरे जे अकरा किलोमीटरचा ज्या डोंगराला आपण बोगदा तयार केलेला, प्रचंड मोठा बोगदा तयार केलेला आणि एकशे साठ किलोमीटर कॉन्क्रीट केलेला जो आहे कॅनॉल आता आपण तयार झालाय, तो कॅनॉल नेमका मराठवाड्याला जाऊन मिळ तिथे मिळतोय, टच होतोय. म्हणजे तुम्हाला पुढची जे वाहन प्रक्रियेसाठी खर्च जो आहे हा लागणार नाही आहे. तुम्हाला फक्त ते पाणी उचलून जे आहे तिथे टाकायचं आहे आणि ते पाणी जे आहे तुम्हाला पुढे इतर ठिकाणाहून जातच आहे, पण तिथून जे आहे एवढं सगळं पाणी जे आहे तुम्हाला ते मिळणार
सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत चालू ठेवायची आहे. नाही, ते कंटिन्यू वेळ वाढवला ना.
म्हणून माझी वेळ वाढवलाय माझ्यासाठी त्यांनी. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून उपमुख्यमंत्री महोदयांना माझं सांगणार आहे की अनेक वर्ष जे आपण या पाण्यासाठी लढा देतोय, आपण आता घोषणा केली आहे, त्याच्यावर पूर्ण लक्ष द्या. आपल्या राज्याचं उत्पादन वाढवण्यासाठी, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी, वारंवार मराठवाड्याचे उग्र होणारे प्रश्न जर थांबवायचे असतील तर हे सगळी जी काही कामं जे आहेत आपल्याला पूर्ण करावी लागतील. आणि त्यातून जे आहे आपल्याला जवळजवळ मगाशी सांगितल्याप्रमाणे अगोदर तर तयारच होत नव्हते, म्हणाले नाही एवढं पाणीच नाही आहे, ते वीस टीएमसीच आहे, ते नऊ टीएमसीच आहे. आम्ही किती दिवस सांगतोय की नाही व पंचावन्न टीएमसी पाणी अजून त्या गोदावरी खोऱ्यात इथे आहे. त्या तापीच्या बाबतीमध्ये मी परत सांगतो तुम्हाला की अजूनही नव्याण्णव टीएमसी पाणी आपल्या हक्काचं जे आहे ते दुसऱ्या राज्यामध्ये जात आहे. नव्याण्णव टीएमसी पाणी ते आपण जर आणलं आपलं, आणि ते हक्काचं पाणी आहे, आपण ते अडवू शकलो नाही. आपल्याला जे काही एकशे दहा टीएमसी पाणी आपल्या वाट्याला आलं, अकरा टीएमसी पाणी आपण जळगावजवळ अडवलं, नव्याण्णव टीएमसी पाणी अजूनही जे आहे पलीकडे जात आहे. हे तुम्ही अडवा ना, हे आणा ना, पाण्याचा आपल्याकडे दुष्काळ संपून जाईल. आपण जे आज जे काही लोकांची आज ओरड आहे सगळी जी आहे ती थांबवायची असेल तर याच्या या बाबतीमध्ये सुद्धा आपल्याला विचार करावा लागेल. उपमुख्यमंत्री महोदयाने कुंभमेळ्याचा उल्लेख केला, पण कुंभमेळ्यासाठी अहो आजच पैसे काय दिले तर काम सुरू होईल, नंतर काय देऊन चालणार नाहीये. मागच्या वेळेला सुद्धा मी स्वतः पालकमंत्री आणि पीडब्ल्यू डी मंत्री होतो, त्यावेळेला सरकारनं अगोदरच पैसे दिले, त्यामुळे inner ring road, outer ring road, परत त्र्यंबकेश्वरचा रस्ता, शिर्डीचा रस्ता, पुण्याचा रस्ता सुरू केला होता आपण, मंदिरांना आपण दुरुस्त केली होती, तिथे फ्युनिक्युलर ट्रॉली आपण केली. एवढंच नाही तर सगळे मंदिर वगैरे आणि घाट जो आहे तीनशे कोटी रुपये जे आहे त्या मला वाटतं तटकरे त्यावेळेला जलसंपदा मंत्री होते त्यांनी दिले आणि आपण ते सगळे खर्च केले.
मंत्री
पण ते आजपासून जर पैसे मिळाले, आता नाशिकमधून तर ते येतात, पहिल्यांदा म्हणे सोळा हजार कोटीचा आमचा, अरे सोळा हजार कोटी कोण देणार आपल्याला? मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगितलं हे ते बाकी जाऊ द्या, परंतु भारत सरकारकडून सुद्धा आपल्याला काही मदत मिळाली पाहिजे. प्रयागला त्यांनी दिलेली आहे काही मदत, आपल्याला पण काही मदत त्यांनी घेतली पाहिजे. आणि आपण सुद्धा आतापासूनच त्याचं प्लॅनिंग करून, ही चांगली गोष्ट आहे की मुख्यमंत्री स्वतः म्हणजे त्याच्यामध्ये लक्ष घालतायत आणि म्हणून ह्या ही जी कामं जी आहेत आताच वेळेवर सुरू झाली तर ती क्वालिटी कामं होतील. नाही पेक्षा जे आहे आला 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 कुंभमेळाचा आता जे आहे तो मुहूर्त आला, कसं तरी आता लपेटो आणि मग सगळं जे आहे कामाचं जे आहे ते जेवढं चांगलं पाहिजे तेवढं काम जे आहे ते काय होणार नाही. एक मला मोठी गंमत वाटलेली आहे अध्यक्ष महोदय की ह्या सगळ्या बाबतीमध्ये जे आहे हे खरं आहे, म्हणजे निवृत्ती वेतन व्याज वगैरे जे आहे याच्यावर आपला खर्च खूप आहे, पंचावन्न बिंदू बहात्तर टक्के तर खर्च तिकडे आहे, म्हणून जवळजवळ काय चव्वेचाळीस टक्के आपल्याला खर्चाला मिळत आहेत. पण दुधाच्या बाबतीमध्ये किंवा इतर जे काही म्हटलेलं आहे काही ठिकाणी अध्यक्ष अध्यक्ष महोदय, दूध उत्पादन जे आहे प्रति व्यक्ती जे आहे दुधाची उपलब्धता, जयंतराव तुमचं पण दूध आहे ऐका आता, प्रति व्यक्ती दुधाची उपलब्धता तीनशे सत्तेचाळीस ग्रॅम प्रतिदिन आहे, राष्ट्रीय स्तरावर ती चारशे एकाहत्तर ग्रॅम प्रतिदिन आहे.
दुपारी दुपारी बस.
म्हणजे आपल्यापेक्षा तुम्ही बघा शंभर दूध संपूर्ण देशामध्ये प्रत्येकाला जास्त मिळते, शंभर ग्रॅमपेक्षा जास्त मिळते आहे दूध. आणि आपल्याकडे दूध खूप आहे, दूध खूप आहे, काय करायचं काय करायचं, का का असं होतं? तुम्ही जे आहे दूध दुधाचे जे आहेत प्रोड्युसर्स वगैरे सगळ्या याचा विचार करा, काय असं का असं होतं? आपण देशामध्ये इतरांच्या मागे का? बाकी परत अंडी जे आहेत आपली उपलब्धता जी आहे बासष्ट अंडी प्रतिवर्ष आहे प्रत्येक माणसाला, आणि देशामध्ये जी आहे ती एकशे तीन अंडी आहे. म्हणजे अंडी उपलब्ध होण्याच्या बाबतीत सुद्धा आपण देशाची जी सरासरी आहे त्याच्यापेक्षा आपण कमी आहोत. आणि आपण म्हणतो आपल्याकडे सगळं काही खूप आहे, सगळं खूप आहे, पण इतरांचं जे आपण पाहतो देशस्तरावर तर हे आकडे जे आहेत हे सांगतात. हे आकडे जे आहेत थोडेसे जे आहेत आपल्या सगळ्यांना जे आहेत विचार करायला लावणारे असे आकडे आहेत. अध्यक्ष महोदय, मला कल्पना आहे की अनेक लोक बोलायचे आहेत म्हणून मी अधिक न बोलता एक शेवटचे जे काही गोष्टी ज्या आहेत बोलतो आहे की हे ठीक आहे. मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करणार आहे की शिवभोजन जे आहे ते गोरगरिबांचं पाच लाख कोण पाच रुपये पण देत नाहीत, दोन लाख लोक जेवतात आणि त्याच्यावर दोन हजार केंद्र, त्याच्यावर त्याच्यावर दोन लाख दोन हजार केंद्रामध्ये दहा दहा माणसं असले तर ते बघा आता किती वी दोन हजार झाले, हा वीस वीस हजार झाले, दोन दोन हजार केंद्र गुणिले दहा वीस हजार झाले, वीस हजार त्यांच्या घरची माणसं ही सगळी जी आहेत ह्या याच्यावर अवलंबून. ते स्वतः कोण भांडी घासणं अमुक तमुक करणं हे कृपया बंद करून दोन लाख लोक वर्षाचे जेवले तर आपला खर्च जो आहे पावणे दोनशे कोटीच्या आसपास आलेला आहे, फार कमी आहे. विद्यार्थ्यांचे आणि शिक्षणाचे जे विद्यार्थ्यांचे पैसे जे आहेत स्कॉलरशिप वगैरे अध्यक्ष महोदय ते फार मोठ्या प्रमाणावर रखडले जातात. राईट टू एज्युकेशनचे सुद्धा पैसे जे आहेत शिक्षण संस्थांना मिळत नाही, सहा सहा महिने आठ आठ महिने वर्ष वर्षाचे पैसे नाहीत अध्यक्ष महोदय. एकेका संस्थेचे जे आहे चाळीस चाळीस पन्नास पन्नास कोटी रुपये जे आहेत थकलेले आहेत. त्या संस्था चालवणं जे आहे कठीण होणार आहे. कृपा करून त्यांचे सुद्धा पैसे जे आहेत आपण वेळेवर देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. या शाळा कॉलेजांचे पैसे द्या, विद्यार्थ्यांचे जेवणाचे पैसे जे आहेत अनेक वेळेला जे आहेत वसतिगृहामध्ये राहतात, सहा सहा महिने जेवणाचे पैसे मिळत नाहीत म्हणून वर्तमानपत्रामध्ये त्या ज्यावेळेला ते छापून येतं त्यावेळेला असं वाटतं की आपल्या राज्याची मान कुठेतरी खाली जाते आहे की विद्यार्थ्यांना जेवणाचे पैसे सहा सहा महिने मिळाले नाहीत म्हणून ते आपल्याकडे तक्रार करतात. ते हे आहे, परंतु काय द्यायचे जे आपण ठरले ते तरी आपण वेळेवर दिले पाहिजे. ज्येष्ठ नागरिकांचे पैसे ते वेळेवर द्या, निराधार योजनेचे पैसे ते वेळेवर द्या. पीडब्ल्यूडीची कामं थांबले आहेत, होय थांबलेली आहेत, त्यांना जे आहे ते कामं कशी सुरू होतील त्याच्याकडे लक्ष द्या. आपण शिवसृष्टीसाठी अनेक ठिकाणी काही घोषणा केलेल्या आहेत. आपल्याच हस्ते जे आहे पहिल्या टप्प्याचं उद्घाटन येवला शिवसृष्टीचं झालं आहे, त्याचं काम आता ते चार एकरमध्ये ते काम आहे, त्याचे जे पैसे त्याला काही लागतात ते पैसे सुद्धा आपण द्या. विणकरांना प्रोत्साहन देण्यासाठी नागपूरला आपण एक अर्बन हट जे आहे काहीतरी त्या घोषणा झालेल्या आहेत. आता पैठणीचे जे आहेत काम करणारे वगैरे सगळे जे आहेत हजारो लोक आहेत, पाचशे तर दुकानं झालेली आहेत त्या येवल्यामध्ये, आणि तेवढ्या प्रमाणामध्ये ज्या खेड्यापाड्यातून आता हातमाग आणि विणकाम सुरू आहे, तर तिथे सुद्धा एखादं अर्बन हट द्या. एकूण काय तर राज्यात मध्ये अडचणी आहेत, पण त्या अडचणीला तोंड देत देत जे आहे हा अर्थसंकल्प मांडण्यात आलेला आहे. आणि यातून जे आहे लाडकी बहिणीसारखा जो आहे हा उपक्रम हा एक मोठ्या खर्चाचा जो आहे तो याच्यामध्ये समाविष्ट झाल्यामुळे थोडीशी अडचण होणं हे स्वाभाविक आहे, परंतु तरी सुद्धा अतिशय सर्वसमावेशक असा अर्थसंकल्प उपमुख्यमंत्र्यांनी मांडलेला आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.